निवडणूक ड्युटीसाठी जात असलेल्या कर्मचाऱ्यांच्या गाडीचा अपघात. रावेर येथे निवडणूक कामासाठी नियुक्ती केलेल्या कर्मचाऱ्यांचा रावेरला जात असताना किनगावजवळ चारचाकी वाहनांचा अपघात झालाय. रुग्णांना चोपडा उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी आणण्यात आलंय. या ठिकाणी डॉक्टरांनी उपचार केले असता जखमींची तब्येत स्थिर असल्याचं उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर सुरेश पाटील यांनी सांगितलंय.
तर काही कर्मचारी जात असताना त्यांच्या ॲक्सिडेंट झालेला आहे आणि ते यांचा उपचार आपल्या उपजिल्हा रुग्णालयात झालेला आहे. काय सविस्तर काय आहे परिस्थिती?
आज दिनांक 19/11/2024 रोजी इलेक्शन ड्युटीवर जात असताना कर्मचाऱ्यांचा अपघात झाला. अपघातामध्ये एकूण 5 रुग्ण आमच्याकडे आलेले आहेत. सर्व रुग्णांचे आम्ही तपासणी करून त्यांच्यावर उपचार चालू आहे. सद्यस्थितीमध्ये रुग्ण यांची परिस्थिती स्थिर आहे.
कुठं बाहेर खाजगी हॉस्पिटलमध्ये काही रुग्ण पाठवले का?
सध्या आमच्याकडे तीन रुग्ण ॲडमिट आहेत आणि 2 रुग्ण ते स्वतः त्यांच्या जबाबदारीवर खाजगी रुग्णालयात ट्रीटमेंट घेण्याकरिता गेलेले आहेत.
ॲक्सिडेंट कसा झाला काय सांगितलं का त्यांनी?
ॲक्सिडेंट त्यांच्या वाहनाचा ॲक्सिडेंट झाला एवढीच माहिती सध्या तरी उपलब्ध आहे.
अच्छा.